नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देताच हेमंत सोरेन यांना ईडीकडून अटक. झारखंडच्या राजकारणात मोठ्या उलाढाली मोदी सरकार करत आहे, लोकशाहीचा बेधडक हत्या. हेमंत सोरेन यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांना ईडीने अटक केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली असून हेमंत सोरेन यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतले आहे. त्यामुळे झारखंडच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. हेमंत सोरेन यांच्यानंतर आता झारखंडची कमान ही चंपई सोरेन यांच्याकडे सोपवण्यात आली असून त्यांच्या कौटुंबिक वादामुळे त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री पदावरून वंचित राहावं लागलं. मोदी सरकारच्या ईडी संस्थेने कथित प्रकरणात रांचीमध्ये लष्कराच्या ताब्यात असलेल्या चार पॉईंट पंचावन्न एकर जमिनीच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीची चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी ईडीनं रांचीच्या बडागाईंग झोनचे महसूल उपनिरीक्षक भानुप्रताप प्रसाद यांना अटक केली होती. त्यांच्या राहत्या घरातून मोठ्या प्रमाणात सरकारी कागदपत्र आणि मोबाईलही त्यावेळी जप्त करण्यात आले होते. त्यानंतर ईडीने आपला मोर्चा हेमंत सोरेन यांच्याकडे वळवला. मात्र हेमंत सोरेन यांच्या संबंधित पुरावा नसल्याने प्रदीप बागची, विष्णुकुमार अग्रवाल, भानुप्रताप प्रसाद आणि इतरांविरुद्ध झारखंड पोलीस आणि पश्चिम बंगाल पोलिसांनी दाखल केलेल्या अनेक कथित कथित एफ आय आरच्या आधारे ईडीनं मनी लॉन्ड्रिंग कायद्याच्या कलमांखाली गुन्हा नोंदवला.